नमस्कार गोलू सर, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद तुषार. तुला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तसंच अ, आपल्या चॅनलला पण comedy Tushar अ, च्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि बघत राहा आपले सर्व comedy व्हिडिओ. याच्यावरती आपले आदर्श मराठीचे बिहाइंड the scene पण असते, ते बघून तुम्हाला खूपच मजा येईल. धन्यवाद.
Thank you Golu sir. पुढच्या शुभेच्छा घेतो आम्ही. सरपंच, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुषार, तुला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि जे तुझ्या चॅनलवर जेवढे आपले नवीन प्रेक्षक आहेत किंवा जुने प्रेक्षक आहेत, त्यांना सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हम्म. धन्यवाद सरपंच आप्पा. आपण पुढील शुभेच्छा घेऊ.
हा गाडी खाली हो गया क्या?
बंडूच्या शुभेच्छा घेऊ.
मोबाईल.
बंडू सर,
अगं एम I D C त्याच्या कंपनीत पोरगी कविता म्हैस, कविता म्हैस.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद. मी ब्लॉक करतोय बरं का. अ, नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हो हो ठीक आहे, ठीक आहे. तर मंडळी, comedy Tushar या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
बोल नको आजी, आजी बोल नको. आज जा जा.
तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. अंदा, happy new year.
Happy new year माझ्याकडून तुषारला आणि comedy तुषारच्या चॅनलच्या सगळ्या सबस्क्रायबर्सला, प्रेक्षकांना हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, उत्साहाचं, भरभराटीचं जावो, अं, ह्याच माझ्या सदिच्छा.
Thank you.
Thank you.
अशा पद्धतीने सगळ्या शुभेच्छा कंप्लीट झालेल्या आहेत आणि आजच यूट्यूबला येईल.
Yes.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात भविष्यात खूप खूप भरभराटी हो, हीच आमची इच्छा आहे. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you नाना.
धन्यवाद धन्यवाद. तुषार.